हिंगोली विधानसभा मतदारसंघातील जलेश्वर तलावाजवळील गरिबांचे घर उद्ध्वस्त करून आमदार तानाजी मुटकुळेंनी स्वतःचा बंगला बांधला, असे माजी जिल्हा परिषद सदस्य तथा राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष माधव कोरडे यांनी बोलताना सांगितले. विद्यमान आमदार तानाजी मुटकुळे यांना गरीब कुटुंबातील जन्मलेले आहे. त्यांना निवडून दिले तर त्यांनी गरिबांना रस्त्यावर टाकले तर बंगला बांधला. विधानसभा मतदारसंघात हा चर्चेचा विषय आहे. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
आता सन्माननीय आमदार साहेब यांनी घर जे बांधलेलं आहे तर यावर विशेषतः लोकांचं यामुळं लक्ष आहे की ते एक सर्वसामान्य गरीब कुटुंब म्हणून लोकांनी एक शेतकरी पुत्र म्हणून निवडून दिलं होतं. परंतु निवडून आल्याच्या नंतर ज्या अपेक्षेनं लोकांना काम त्यांनी करायला पाहिजे होतं ते केलं नाही. विशेषतः अनेक लोकांना राहायला घरं नाहीत. त्यामध्ये आपण बघितलं असेल तर आपल्या तलावाच्या बा हिंगोलीमधील जलेश्वरच्या तलावाच्या बाजूची अनेक घरं विस्थापित झालेली आहेत. त्या घरवाल्यांना, त्या लोकांना घरं बांधून न देता मात्र स्वतःचं घर मोठं बांधल्यामुळं ही मंडळी निश्चितच लोक त्यांच्याकडे वेगळ्या नजरेने बघत आहेत. मला असं वाटतं की त्यांनी जर ह्या लोकांना जर घर बांधून दिले असते तर निश्चित जनतासुद्धा त्यांना घर बांधल्याबद्दल काही वाटलं नसतं त्यांना.